बार्शी-लातूर रस्त्यावर बिबट्यांचा धोकादायक वावर, वन विभागाचा सावळा गोंधळ. बार्शी-लातूर रस्त्यावरील येडशी घाटात बिबट्यांचा वावर वाढल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शनिवारी 4 तारखेला सकाळी 10:20 च्या सुमारास घोळवेवाडी बार्शी तालुका येथील तरुणावर बिबट्याने हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली. सुदैवाने या तरुणाने प्रसंगावधान राखत स्वतःचा जीव वाचवला, मात्र वन विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष न दिल्याने स्थानिकांमध्ये रोष व्यक्त होत आहे. घोळवेवाडी येथील आदित्य महादेव तोगे हे बार्शी लातूर रस्त्याने मोटारसायकल MH 13 DK 9947 वरून प्रवास करत होते. येडशी घाटाच्या जंगल परिसरातून जाताना अचानक दोन बिबट्यांचे दर्शन झाले. त्यापैकी एका बिबट्याने झेप घेत मोटारसायकलवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. घाटात अचानक दोन बिबटे समोर दिसल्याने मी घाबरलो. एक बिबट्या माझ्या दिशेने झेपावला, परंतु प्रसंगावधान राखत मी हल्ला चुकवला. बिबट्याची झेप मोटारसायकलच्या सीटवर पडल्याने ती फाटली. हा प्रसंग आठवला तरी अंगावर काटा येतो, असे आदित्य तोगे यांनी सांगितले. या घटनेनंतर वन विभागाला तातडीने कळवण्यात आले. मात्र घटनास्थळी तपासणी करूनही बिबट्यांच्या हालचालींचे कोणतेही पुरावे मिळाले नसल्याचा दावा वन विभागाने केला. यावर स्थानिकांनी वन विभागाच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. आमच्या भागात बिबट्यांचा वावर वाढत आहे, पण वन विभाग केवळ वरवरची तपासणी करून बिबट्यांचा ठावठिकाणा शोधण्यात अपयशी ठरत आहे. नागरिकांच्या जीवाशी हा खेळ खपवून घेतला जाणार नाही, असे स्थानिकांनी सांगितले. वनपाल बाळासाहेब देवकर यांनी नागरिकांना रात्रीच्या वेळेस मोठ्या वाहनांच्या मागे प्रवास करण्याचा सल्ला दिला आहे. तसेच एकट्याने प्रवास टाळावा अशा सूचना दिल्या आहेत. मात्र बिबट्यांच्या वावरामुळे नागरिकांनी उचलायच्या खबरदारीसाठी वन विभागाकडून कोणती ठोस उपाययोजना केली गेली नाही. येडशी घाट परिसरात बिबट्यांचा वावर नागरिकांच्या सुरक्षेसाठी मोठा धोका ठरत आहे. वन विभागाचा ढिसाळ कारभार आणि उपाययोजनांचा अभाव या परिस्थितीला अधिक गंभीर बनवत आहे. स्थानिकांनी वन विभागाला ठोस कारवाईसाठी अल्टिमेटम दिला असून यावर तातडीने पावले उचलली नाहीत तर आंदोलनाचा इशारा दिला आहे.